नमस्कार. आज तामसा रोड हदगाव येथील स्मशानभूमीमध्ये आपण आलेलो आहोत. इथं एका परिवाराची व्यथा मांडण्याकरिता आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व नागरिकांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे, परंतु प्रशासन आणि जनता या दोन्हीचे बी लक्ष याकडे नाही असं दिसून येत आहे.
हा बापू, कसं राहा या घरामध्ये वरून सगळं गळते.
काय नाव तुमचं? नाव?
शामराव शामराव रामा घनसरवाड.
हां, इथं काय करता नेमकं तुम्ही?
स्मशानभूमी मुर्दे राहतो बापू.
हां, मग काय समस्या काय आहे तुमची?
इथं रहिवासी इथंच राहतो.
समस्या काय?
लाईट नाही बापू, पाणी नाही, काही लाईट नाही, हे पत्र गळतात, घर नाही राहायला, काही मानधन नाही.
हां, हम्म हम्म हे पावसाळ्यात पूर्ण पत्र गळतात समजा.
पूर्ण गळतात बापू, फुटके पत्र आहेत सगळे.
अच्छा, बरं. नगर प्रशासनाचं कोणी येत नाही का इकडं पाहायला?
पाण्याची कोणी येत नाही.
बरं.
आजवर इतके दिवस तीस वर्षापासून येतो रहिवासी आहे बापू आम्ही.
लाईटची सुविधा आहे का इथं?
नाही ना साहेब,
मग कसं राहता तुम्ही इतक्या उन्हामध्ये?
आज दिवा लावून
हम्म. रात्री बेरात्री
काय करावं साहेब आता. होती इतके दिवस लाईट, ते लाईनमॅनच्या स्टॉपनं काढून नेली, या खांब्यावर नेली बापू.
कुठून काढून नेली? या खांब्यावरून तुमची लाईट काढली का?
हो, दोन चार महिने झाले टाकून, त्यानं त्यानंच टाकली आणि त्यानंच काढून नेली.
हां, टाकली बी आणि काढून बी नेली समजा.
हो,
मग आता तुमची नेम नेमकी मागणी काय आहे तुमची आता?
पाण्याची सुविधा, जरा रस्ता रस्ता नाही, पाणी नाही, राहायला घर नाही, काही मानधन नाही आम्हाला, काही नाही.
हम्म.
तीस वर्षापासून इथं रहिवासी, काही नाही बापू,
प्रशासनाकडून काय मानधन भेटत नाही का तुम्हाला? काहीच भेटत नाही का?
नाही ना बापू. राहायला जरा रस्ता, पाण्याची सुविधा, जरा लाईट,
हम्म.
दुसरी अपेक्षा काही नाही आम्हाला.
किती जण राहता तुम्ही इथं?
आणि पती पत्नी दोघं जण राहतो.
बरं. हे लाईट कोण काढली तुम्हाला माहीत आहे का नेमकं?
तर कोणा काढली, कोणाचं नाव घ्यावं साहेब आता इथं आम्ही घर नाही राहायला, कोणी येऊन राहताच्या भेव वाटते लोक, कोणी काही म्हणतील, कोणाचं नाव घ्यावं.
असं. हा परिसर आहे, या परिसरामध्ये पाण्याची सुद्धा सोय नाही, लाईट सुद्धा सोय नाही आणि हे परिवार इथे राहत आहे. कृपया करून प्रशासनाने याकडे थोडं लक्ष घालून या लोकांची समस्या मिटवावी.